भारतात अनेक परंपरा वर्षानुवर्ष जपल्या जातात. अशीच एक परंपरा हिंगोली जिल्ह्यातील भाविकही जपतात. गेल्या पाचशे बत्तीस वर्षांपासूनची परंपरा आजही इथं जपली जाते. विविध प्रकारच्या कच्च्या पालेभाज्या शिजवत अत्यंत रुचकर आणि चविष्ट शेकडो क्विंटल भाजी बनवली जाते. काय आहे या भाजीचं वैशिष्ट्य आणि कुठे भरवली जाते ही अनोखी यात्रा, पाहूयात. हिंगोली जिल्ह्यातील सारंगवाडी माळरानावर वीरशैव समाजाचे सद्गुरू श्री संत सारंग स्वामी महाराज यांचे संजीवन समाधी मंदिर आहे. या माळ रानावर शेकडो वर्षांपासून यात्रा भरते. या यात्रेचं वैशिष्ट्य ठरतं तो येथील भाजीचा महाप्रसाद. विविध प्रकारच्या कच्च्या पालेभाज्या एका भल्या मोठ्या कढईमध्ये टाकून ही चविष्ट आणि रुचकर भाजी इथे बनवली जाते. यामध्ये टोमॅटो, बटाटा, गाजर, कोथिंबीर, मिरची, काकडी, भेंडी, गोबी, पालक, वाळूक आदी विविध पालेभाज्या यामध्ये टाकल्या जातात. या भाज्या एकत्रित कढईमध्ये शिजवून महाप्रसाद म्हणून वाटप करण्याची जुनी परंपरा आजही सारंग स्वामी यात्रेत कायम आहे. जवळपास पाचशे बत्तीस वर्षांपासूनचा इतिहास या भाजीचा असल्याचं येथील भाविक सांगतात.
औंढा तालुक्यातील शिरड शहापूरच्या बाजूला वसलेलं हे सारंगस्वामीचं मठ अतिशय ऐतिहासिक हे मठ आहे आणि इथे संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी सारंगस्वामीची यात्रा भरत असते. ही परंपरा मागच्या पाचशे बत्तीस वर्षापासून आहे. या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रातील हिंदू समाजाचे, विशेषतः लिंगायत समाजाचे भाविक दर्शनासाठी येत असतात. परिसरातील जेवढ्या काही भाज्या आहेत ते भाविक लोक इथं भाज्याचं दान देतात. या सर्व भाजीचा प्रसाद इथे आज वाटला जातो. याची आख्यायिका अशी आहे की भाजी खाल्ल्यानंतर आपल्याला कुठलाही आजार होणार नाही अशी या भाजीची आख्यायिका आहे. आणि आज रोजी एक लाखाच्या वर भाविक दर्शनासाठी सारंगस्वामीला येत असतात आणि हा भाजीचा प्रसाद घेऊन जात असतात. दरवर्षीप्रमाणे मागच्या सोळा वर्षापासून आमच्या भाजपच्या जिल्हाध्यक्ष उज्ज्वलाताई तांबाळे यांनी या भाजीसोबत पोळी देण्याचं सुद्धा ठरवलेलं आहे आणि सोळा वर्षापासून त्या या पोळीचा प्रसादसुद्धा भाजीसोबत ते देत आहेत. फार मोठी यात्रा.
या माळ रानावर भाजीचा महाप्रसाद घेतल्यानंतर इथं आलेल्या भक्तांना या भाजीचा आस्वाद या ठिकाणीच घेता यावा हा उद्देश ध्यानीमनी धरत मागील जवळपास सोळा वर्षांपासून उज्ज्वलाताई तांभाळे यांनी स्वखर्चातून पोळी वाटप करण्यास सुरुवात केली आहे.
ह्या बऱ्याच दिवसापासून पारंपरिक यात्रा आहे आणि या भा या भाजी या यात्रेचं महत्त्व म्हणजे हिरवी पालेभाज्याची सर्व एकत्रित करून, सर्व पालेभाज्या एकत्र करून या भाजीचं फार मोठं महत्त्व आहे. आणि ही भाजी खाल्ल्याच्या नंतर असे पुराणे पुराणे म्हण आहे की या भाजीपासून ही भाजी खाल्ल्यानंतर सगळे रोग या शरीरातले नष्ट होतात. म्हणून फार लांब लांबून सगळे भाविक भक्त या सारंगस्वामी यात्रेमध्ये भाजी खाण्यासाठी, हा महाप्रसाद घेण्यासाठी आवर्जून उपस्थित राहतात. ही एक सर्व आमच्या शिरडवासियांसाठी खरं आनंदाची गोष्ट आहे.
उज्ज्वलाताई तांभाळे यांनी सुरू केलेल्या पोळी वाटपाच्या उपक्रमामुळे भक्तांना भाजीबरोबरच पोळीचाही महाप्रसाद मिळू लागलाय. त्याचबरोबर यामध्ये पोळी करणाऱ्या महिलांना सुद्धा रोजगार मिळाला आहे. यामुळे या महिलांमध्ये सुद्धा समाधान व्यक्त केलं जात आहे.
नमस्कार, माझं नाव विमल सुरेश लोलेवार आहे. इथं आम्ही सोळा वर्षापासून पोळीचा कार्यक्रम करतो. उज्ज्वलाताई तांबोळे हे आम्हाला दरवर्षी संक्रांत झाली दुसऱ्या दिवशीपासून हे काम लावतात. सात क्विंटलची पोळी आम्ही इथं एकोणतीस महिला मिळून करतो. रोजगार पण मिळते आम्हाला. सगळ्या आनंदाने आम्ही देवीचा प्रसाद म्हणून करतो. उज्ज्वलाताईने आम्हाला असंच दरवर्षी बोलवतात आणि आमचं काम रोजगार आम्हाला देतात. नमस्कार.
सोळा वर्षापासून उज्ज्वलाताई महाप्रसाद देतात सारंग स्वामीला. आम्ही एकोणतीस महिला आहोत, इथं आम्हाला रोजगार मिळाला. सा सात क्विंटलच्या पोळ्या महाप्रसाद म्हणून उज्ज्वलाताई देतात.
कधीपासून बनवत आहे पोळ्या?
सोळा वर्षापासून.
हिंगोली जिल्ह्यातल्या औंढा नागनाथ तालुक्यातील शिरड शहापूर परिसरातील हे सारंगवाडी माळ रानावर वसलेलं हे श्री सारंगस्वामी महाराजांचं मंदिर आहे. येथील निसर्ग पाहता भक्तांना आकर्षित करतोय. माळ रानावर वसलेल्या या सारंगस्वामी महाराजांच्या दर्शनासाठी तथा भाजीचा महाप्रसाद घेण्यासाठी राज्यातून नव्हे तर इतरही राज्यातून भाविक भक्त इथं दाखल होतात.
म्हणजे पाचशे बत्तीस वर्षापासून चालत आलेली ही परंपरा आहे. सारंग स्वामी हे जे मुनी होते त्यांची इथं जिवंत समाधी आहे, समा समाधी आहे आणि अंदाजे पाचशे बत्तीस वर्षापासून ही भाजीची परंपरा चालू आहे. असं म्हणतात पूर्वजापासून ही चालत आलेली परंपरा आहे आणि ही भाजी खाल्ल्यानं रोगराई मुक्त होती आणि चांगलं चांगल्या प्रकारे आरोग्य लाभते. त्यामुळे इथं समा जवळपास महाराष्ट्रामधून लिंगायत समाज फार मोठ्या प्रमाणामध्ये इथं हजर राहते.
शेकडो वर्षांपासून चालत असलेल्या या भाजीच्या यात्रेची मराठवाडा नव्हे तर राज्यभरात ओळख निर्माण झाली आहे.
औंढा नागनाथ तालुक्यातील शिरड शहापूर नजीकच असलेल्या या सारंग स्वामी माळरानावर वीरशैव समाजाचे सद्गुरू श्री संत सारंग स्वामी महाराज यांची संजीवन समाधी आहे आणि मागच्या पाचशे पाचशे बत्तीस वर्षापासूनची ही यात्रेची परंपरा आजही कायम आहे. या यात्रेचं वैशिष्ट्य म्हणजे मागच्या पाचशे बत्तीस वर्षापासून इथे भल्या मोठ्या कढईमध्ये अनेक पालेभाज्या, कच्च्या पालेभाज्या मिश्रित करून या कढईमध्ये शिजवल्या जातात आणि या येथे येणाऱ्या भक्तांना या पालेभाज्याचा महाप्रसाद देखील या ठिकाणी दिला जातो. या सर्वात महत्त्वाचं म्हणजे मागच्या सोळा वर्षापासून भाजपच्या उज्ज्वलाताई तांबाळे यांच्याकडून देखील या भाजीबरोबरच पोळीचा आस्वाद घेता यावा या उद्देशाने पोळीचा महाप्रसाद देखील भक्तांना दिला जातो. आणि ही रुचकर आणि चविष्ट भाजी खाण्यासाठी पंचक्रोशील पंचक्रोशीतीलच नव्हे तर राज्यातील अनेक भाविक भक्त या ठिकाणी दर्शनाचा लाभ बरोबरच भाजीचा महाप्रसाद घेण्यासाठी दाखल होतात. उमेश चक्कर, प्रवाह न्यूज नेटवर्क, हिंगोली.